गोष्टी रूप साने गुरुजी. लेखक शामकांत कुलकर्णी. मातेचं मायाछत्र हरपलं. पंढरीला वार लावून म्हणजे काम न करताच फुकट दुसऱ्याकडं जेवणं मनातून आवडत नव्हतं. पण आपल्याला खूप शिकायचंय हा त्याच्या मनाचा ध्यास होता. स्वतःच्या पायावर उभा राहा आणि खूप शिक, मोठा हो, हे आईचे शब्द त्याच्या मनात सतत घोळत असत. हे शब्द त्याला प्रेरणा देत असत. कर्जाची रक्कम फिटत नव्हती. त्यामुळं भाऊरावांना खूप चिंता वाटू लागली. यशोदाबाईंनी तर अंथरूणच धरलं आणि एका महिन्यानंतर वामनराव वसुलीसाठी आला तो पोलीस घेऊनच. त्यानं घरावर जप्ती आणली आणि घरातलं सामान लिलावात काढलं. हे पाहून यशोदाबाई जमिनीवर कोसळूनच पडल्या. कशाबशा दोन खोल्या आणि थोडं सामान शिल्लक राहिलं होतं. पण ही मानहानी पाहायला स्वाभिमानी यशोदाबाईचे प्राण देहात फार काळ थांबले नाहीत. तिनं लगेच राम म्हटला. एकोणीसशे सतराचा तो नोव्हेंबर महिना होता आणि पंढरी जेव्हा दिवाळीच्या सुट्टीत पालघरला घरी आला तेव्हाच आपली आई तीन दिवसांपूर्वी देवाघरी गेली आहे हे त्याला कळलं आणि या दुःखाच्या आघातानं त्याचं मन सुन्न झालं. तो वडिलांना म्हणाला, भाऊ, मी शिकून मोठा होण्यापूर्वीच आई मला सोडून गेली. मी आईच्या सुखासाठी काहीच करू शकलो नाही. आता शिकून तरी काय उपयोग आहे? मायेचं छत्र तर कायमचंच हरपलं आता. यावर भाऊराव म्हणाले, बेटा, आईच्या मायेचं छत्र हरपलं असलं तरी भारतमातेचं छत्र तुझ्या पाठीशी आहे ना? आता भारतमाता हीच तुझी माता. तिच्यासाठी शिक, तिच्या स्वातंत्र्यासाठी काही कर. स्वातंत्र्यासाठी ती व्याकुळ झालेली आहे. हे ऐकून पंढरी अंतर्मुख झाला.